Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात सिमेंटच्या रस्त्यावर केले डांबरीकरण. धुळ्यातील या रस्त्याबाबत नागरिकांना अनेक शंका. बिल काढण्यासाठी ठेकेदाराची अजब शक्कल. अवघ्या दोन महिन्यापूर्वी रस्त्याचे काँक्रिटीकरण झाले आणि आता त्यावर पुन्हा डांबर अंथरले गेले. असे का? सिमेंटच्या रस्त्यावर पुन्हा डांबर का? असे काय घडले की ज्यामुळे ठेकेदाराला घाईघाईत हा रस्ता बनवावा लागला? असे अजब प्रकार घडूनही याकडे कोणाचेच लक्ष का नाही? यासारखे अनेक प्रश्न अनेकांच्या मनात उपस्थित होत आहेत. मुद्दा आहे धुळ्यातील रस्त्यांच्या कामाचा. रस्त्यांमुळे धुळ्याचे राजकारण यापूर्वी चांगलेच तापले. आंदोलने झाली, देवपूरला खड्डापूरची उपमा देण्यात आली. त्यानंतर कुठे रस्त्यांची कामे झालीत, पण प्रश्न शिल्लक राहतो तो या रस्त्यांच्या गुणवत्तेचा. आता हेच पाहा ना, अवघ्या दोन महिन्यांपूर्वी मोचीवाडा ते इंदिरा गार्डनपर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात आलं. त्यावेळी देखील रस्त्याच्या गुणवत्तेबाबत अनेक प्रश्न उपस्थित झाले. अपेक्षेप्रमाणे काही दिवसातच रस्त्याची लेयर निघून खडी बाहेर येऊ लागली. त्यामुळे रस्ता दुरुस्तीशिवाय ठेकेदाराला बिल द्यायचे नाही असा निर्णय मनपाने घेतला. विशेष म्हणजे याच रस्त्यालगत महापौर प्रतिभा चौधरी राहतात. आयुक्त, उपायुक्त, शहर अभियंता आणि किमान डझनभर नगरसेवकांचा याच रस्त्यावरून वापर होतो. तरीही कुणी गुणवत्तेच्या बाबत बोलायला तयार नाही.
आपलं मोचीवाड्याच्या पासून पुढे आल्यानंतर सुरू होते. साधारणतः आपल्या धुळे शहराच्या महापौर प्रतिभाताईंच्या घराच्या जवळ सुरू होतो आणि इंदिरा गार्डनच्या गेटजवळ संपतो. आता वास्तविक इंदिरा गार्डनच्या चौकात पण हा रस्ता होणार होता, परंतु त्यांच्या मापात काही झालं, संपलं असेल काम आणि म्हणून झालं. हा कॉन्क्रीट रोड जेव्हा तयार होतो तर तेव्हाच प्रचंड जनतेच्या मनात शंका होती की याचा दर्जा चांगला राखला जात नाही, याचे लेअर कमी टाकले जात आहेत आणि जो मटेरियल टाकलं जातं त्याचं सॅम्पल घेतले जात नाही, त्याची टेस्टिंग प्रॉपर होत नाही. महानगरपालिकेचे सर्व इथं आयुक्त इथं राहतात, महापौर इथं राहतात, शहर अभियंताही याच गल्लीत राहतात. एवढे सर्व लोक रोज हे बघतायत, कोणालाही काही वाटत नाही का? दो, दोन्ही प्रभागाचे आठ नगरसेवक इथं राहतात. आठ नगरसेवकांपैकी एकालाही वाटू नये काही चुकीचं होतं असं. सामान्य नागरिक म्हणून मला जर वाटतं तर यांनाही वाटलं पाहिजे असं मला वाटतं. आणि सगळ्या लोकांनी आता हे जन आंदोलन झाल्याशिवाय पर्याय नाही, तर अशा प्रकारे हे भ्रष्टाचार हा वाढत वाढत जाणार आणि याचं अतिशय विदारक रूप आपल्याला बघायला मिळेल.
अखेर मुद्दा बिल काढण्याचा आला म्हणून संबंधित ठेकेदाराने सिमेंट रस्त्यावर डांबर अंथरण्याची अजब शक्कल वापरली. घाईघाईत एकाच दिवसात या काँक्रिटीकरणावर डांबरी रस्ता तयार झाला. पण मुद्दा आहे की आता या सिमेंटवर डांबर कितपत तग धरेल. जगातलं आठवं आश्चर्य म्हणूनही या कामाला उपमा देत धुळेकरांनी सोशल मीडियावर हे चांगलंच व्हायरल केलंय. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi.